मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नुकतंच नागपूर येथे जे हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये शिक्षणावर फार मोठी एक चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये जे काही आपले माननीय मंत्री महोदय आहेत, राज्यमंत्री आहेत, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. कारण आपण आपले जे प्रतिनिधी असतात काही पदवीधर मतदारसंघातून आणि काही शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेमध्ये आपण पाठवतोय आणि हे प्रतिनिधी आमदार तिथे काय करतात, या शिक्षणावर बरीच चर्चा घडवून आणतात. तर त्यामधलाच एक महत्त्वाचा मुद्दा जो होता तो शिक्षक भरतीबाबत, आणि या शिक्षक भरतीवर बरीच वादळी चर्चा झालेली आहे. जिल्हा परिषद मध्ये एकूण शिक्षकांची संख्या किती आहे ते सुद्धा तिथं नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण पटसंख्या किती आहे ते सुद्धा आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ते तिथं नमूद त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर संच मान्यतेनुसार पूर्ण महाराष्ट्रामधल्या विद्यार्थी संख्या विद्यार्थी संख्येचा विचार जर आपण केला तर जवळपास जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये पंधरा हजाराच्या वर रिक्त पद आहेत आणि हे रिक्त पद भरण्याची कार्यवाही हे जे आता डिसेंबरमध्ये संच मान्यता होणार आहे शिक्षण विभागाची, त्या संच मान्यतेनंतर जर काही अतिरिक्त शिक्षकांची संख्या राहिली तर ही अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन अगोदर करण्यात येईल आणि त्याच्या तारखा सुद्धा आपल्याला समायोजन अतिरिक्त शिक्षकांचं केव्हा होणार आहे, ते समायोजन कशा प्रकारे केल्या जाणार आहे याविषयी सुद्धा आपल्याला याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये त्याच्या तारखा सुद्धा बघायच्या आहे. परंतु तत्पूर्वी हे जे मंत्री महोदय आहेत, शिक्षण राज्यमंत्री, यांनी हे जे आपले आमदार मंडळी आहे, आपले आमदार महोदय आहेत, माननीय आपले आमदार आहेत, त्यांना त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की बऱ्याचशा काही म्हणजे डोंगरी भागामधील ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत तिथं जे काही विद्यार्थी शिकतात त्यांना शिकवण्यासाठी, त्यांना अध्यापन करण्यासाठी शिक्षकांची संख्या फारच कमी आहे.
काही शाळेवर तर शिक्षक सुद्धा नाहीत आणि शिक्षक नसल्यामुळे तिथं त्या शाळा बंद पडत आहेत. कारण काय झालं तर तिथले जे पालक वर्ग आहेत ते पालक वर्ग तिथल्या विद्यार्थ्यांना काढून आजूबाजूच्या शाळेमध्ये नेत आहेत, त्यामुळे ते शाळा सुद्धा बंद पडण्याची निर्माण झालेली. आणि काही ठिकाणी शाळा बाह्य विद्यार्थ्यांची संख्या वाढणार आहे ही सुद्धा एक भीती तिथं निर्माण झालेली. या सगळ्यांचा विचार करता शिक्षण राज्यमंत्र्यांनी एक आश्वासन सभागृहामध्ये दिलेलं आहे आणि त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. आणि त्यांनी असं आश्वासन दिलं आहे की एकही शाळा शिक्षकाविना राहणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे जी भीती होती आपल्या मनामध्ये की जर समजा वीस विद्यार्थ्याच्या आतमध्ये जर विद्यार्थी संख्या आली तर मग तिथं काहीतरी कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षक नेमायचे आणि जे काही समजा तिथं पूर्ण वेळ शिक्षक रुजू झालेले आहेत त्यांना अतिरिक्त करायचं, त्यांना दुसरीकडे पाठवायचं, ही बरीचशी भीती आता कमी झालेली आहे. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एकही शाळा आम्ही शिक्षक विना ठेवणार नाही. त्यामुळे हे डिसेंबरच्या एंडिंगमध्ये आता जी मित्र संच मान्यता होणार आहे त्या संच मान्यतेनुसार त्यामध्ये जर काही अतिरिक्त शिक्षकांची संख्या वाढली तर त्यांचं समायोजन झाल्यानंतर लगेच शिक्षकांची भरती होणार आहे. आणि शिक्षक भरतीचा आकडा फार मोठा आहे, कारण त्यांनी पंधरा हजार सांगितलेला आहे, पण हा आकडा आमदार महोदयांचा असा आहे की जवळपास पंचवीस ते तीस हजार शिक्षकांच्या जागा पूर्ण जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आहेत. त्यानुसार शासनानं कार्यवाही करून नवीन शिक्षक भरती करावी अशी आपले जे शिक्षक आमदार आहेत, जे पदवीधरचे आमदार आहेत, त्यांनी विधान परिषदमध्ये मागणी केलेली आहे. आणि त्यावर आश्वासन माननीय शिक्षण राज्यमंत्री यांनी दिलेलं आहे की एकही शाळा आम्ही शिक्षकाविना ठेवणार नाही. तर बघूया ही डिसेंबरच्या शेवटची संच मान्यता झाल्यानंतर किती शिक्षक अतिरिक्त होतात आणि किती शिक्षकांची नवीन भरती केल्या जाते ते आपल्याला डिसेंबरच्या संच मान्यतेनुसार संच मान्यतेनंतरच आपल्याला समजणार आहे. पण एक अधिकृत आकडा असा आलेला आहे की पंधरा हजाराच्या वर जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये रिक्त शिक्षकांचे जे काही पद आहेत ते रिक्त आहेत. आणि हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं. तर ठीक आहे मित्रो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, या माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.